Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सध्या सलग सुट्ट्या आहेत, त्यामुळे लाखो वारकऱ्यांचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. पंढरपूर ओव्हरपॅक झालं आहे. विठुरायाच्या दर्शनाची रांग थेट चंद्रभागेच्या तीरावरील सारडा भवनपर्यंत पोहोचली आहे. दर्शन रांग लांब असल्यानं खाली मॅट नसल्याने भाविकांचे पाय उन्हामुळे भाजत आहेत. डोक्यावर असणारा सूर्यदेव आग ओकत आहे. गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबच्या कबरीवरून राज्यात वाद चिघळला आहे. राज्यभरात हिंदुत्ववादी संघटनांकडून खुलताबादेतील कबर हटवण्याची मागणी जोर धरत असून त्यासाठी आंदोलने सुरू आहेत. नागपुरात औरंगजेब कबरीवरून सुरू झालेल्या वादामुळे दंगल देखील झाली. अशातच या वादावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मोठं वक्तव्य करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. औरंगजेबाच्या कबरीचा विषय अनावश्यक आहे. त्याचा मृत्यू तेथे झाला, त्यामुळे त्याची कबर तिथे बनवली आहे. ज्यांची श्रद्धा असेल तो तिथे जाईल, असं मोठं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाहक भैयाजी जोशी यांनी केलंय. बीडच्या गुंडगिरी आणि दहशत संपूर्ण राज्यभर चर्चेचा विषय बनलेली असताना बीडच्या जिल्हा कारागृहातून mothi batmi समोर येते. बीडमध्ये दोन गटात राडा झाला असून बीड जिल्हा कारागृहात सकाळच्या वेळी बबन गीते यांचे समर्थक कैदी आणि परळीतील विरोधी गटातील कैदी एकमेकांना भिडले होते. याच कारागृहात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह इतर आरोपी आहेत. कारागृहातला हा राडा नेमका कशामुळे झाला हे अद्याप समजू शकले नाही. परळीच्या गोळीबार घटनेत फरार आरोपी याच कारागृहात असताना हा राडा झाला होता. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आणि खंडणीचा आरोप असलेला वाल्मिक कराड याला तुरुंगात मारहाण झाल्याचे वृत्त समोर आले. मोकोका कायद्याअंतर्गत आरोपी असलेला वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे दोघे बीडच्या कारागृहात कैद आहेत. तसेच संतोष देशमुख हत्याकांडातील इतर आरोपीही त्याच तुरुंगात आहेत. तर बाजूच्या दुसऱ्या बॅरेकमध्ये अक्षय आठवले नावाचा आरोपी असून तोही मोकोका कायद्याअंतर्गत शिक्षा भोगत आहे. तर महादेव गीते हा परळीतील आणखी एक आरोपी आहे. ते दोघे वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांच्या अंगावर धावून गेल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत जेल प्रशासनाने अद्याप दुजोरा दिलेला नाही.
स्वातंत्र्याच्या काळापासून संघसेवेत कार्यरत आहेत. गुलामीच्या शेवटच्या काळात तर संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार आणि दुसरे संघ संचालक गोळवलकर गुरुजींनी देशाला ऊर्जा देण्याचं काम केलं आहे, असे उद्गार काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काढले होते. गुढीपाडव्यानिमित्त नागपूरच्या दौऱ्यावर गेलेल्या पंतप्रधान मोदींनी माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या नवीन इमारतीची पायाउभारणी केली. त्यावेळी त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याचा गौरव करताना हे विधान केलं. मात्र नरेंद्र मोदी यांच्या या विधानावर आज शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीकास्त्र सोडलं. संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या, हा शोध त्यांनी कुठून लावला असा थेट सवाल विचारत राऊत यांनी मोदींना टोला हाणला. लोकांसमोर खोटा इतिहास ठेवायचा जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशाच्या जनतेची मानसिकता सुधारणार नाही, असं संजय राऊत म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. औरंगजेबाच्या बाबतीत आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्हाला त्याच्या आठवणी नको आहेत, त्या त्रासदायक आहेत, त्यामुळे त्याच्या खाणाखुणा आमच्या शहरात नको, अशी भूमिका मंत्री संजय शिरसाट यांनी मांडली. औरंगजेबाची कबर नसावी याचे कारण म्हणजे त्यानं छत्रपती संभाजी महाराज यांचे हाल केले, म्हणून आम्हाला तो इतिहास पुसायचा आहे, त्यात राजकारण नाही, असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. संजय राऊत म्हणाले की हे संकेत स्पष्ट आहेत. सप्टेंबरमध्ये जाहीर केल्याप्रमाणे सत्तेच्या पदावर 75 वर्षानंतर राहू नये याची सर संघचालकांनी आठवण करून दिली आहे. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी संघाला आवश्यक ती व्यक्ती यावी ही भूमिका स्पष्ट आहे. संघाची गरज नाही असे नड्डा म्हणाले. ती भूमिका मोदींची होती. प्रत्येकाला आपली सत्ता सोडावी लागते. ते नॉन बायोलॉजिकल जरी असले तरी देश नॉन बायोलॉजिकल नाही. तुम्ही जे धोरण बनवले तसे ते झोला भरून घेऊन जातील. मोदींचे वारसदार हे RSS ठरवले म्हणून त्यांना बोलवण्यात आले. संघाची चर्चा बंद दाराआड असते, पण काही संकेत असतात. त्याप्रमाणे मोदीचे पुढचे वारसदार महाराष्ट्रातून असेल असे संजय राऊत म्हणाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गुढीपाडवा मेळाव्यात बोलताना राज ठाकरेंनी तुफान फटकेबाजी केली आहे. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहत असाल तर आमचा तुम्हाला निश्चित पाठिंबा राहील, असं राज ठाकरे हे मुख्यमंत्री फडणवीसांना उद्देशून बोलत होते.
मात्र त्यांच्या या विधानाचा आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी चांगला समाचार घेतलाय. देवेंद्र फडणवीस यांनी चांगलं काम केलं तर पाठिंबा देऊ असं राज ठाकरे म्हणाले, तर त्यांनी चांगल्या कामाची यादी जाहीर करायला हवी होती. काल कुणाल कामराचा स्टुडिओ फोडला, हे चांगलं काम आहे का, असा थेट सवाल संजय राऊत यांनी ठाकरेंना असा थेट सवाल राऊत यांनी ठाकरेंना विचारलाय. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांना 2 वर्षांपूर्वी ईडीने एका प्रकरणात अटक केली होती. काही महिने ते आर्थर रोडवरील कारागृहात होते. तुरुंगात असताना आलेले अनुभव संजय राऊत यांनी शब्दबद्ध केले आहेत. लवकरच त्यांचं नरकातील स्वर्ग हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. त्याविषयी संजय राऊत आज पत्रकार परिषदेत बोलले. आर्थर रोडमधील अनुभव आहेतच, पण त्यात नरेंद्र मोदी आणि अमित शहा, महाराष्ट्रातील काही टुकार नेते यांनी ईडी, सीबीआय यांना हाताशी पकडून त्यांना गुलाम करून ज्या पद्धतीने आपल्या राजकीय विरोधकांना छळण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी या पुस्तकात लिहिलेलं आहे, असं संजय राऊत म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.